कोल्हापूरमध्ये वूडलँड हॉटेल परिसरात बिबट्याचा शिरकाव, पोलिसांचे धाडस आणि तात्काळ प्रतिसादामुळे मोठी दुर्घटना टळली. कोल्हापूर शहरातील नागाळा पार्क परिसरातील हॉटेल वुडलँडमध्ये बिबट्या शिरल्यानं आज सकाळी एकच खळबळ उडाली. मात्र पोलिसांनी दाखविलेल्या प्रसंगावधानामुळे आणि वनविभाग, प्रशासन यांच्या समन्वयामुळे अखेरीस बिबट्याला जिवंत पकडण्यात यश आले. मिळालेल्या अधिकृत माहितीनुसार आज सकाळी कोल्हापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 अनुषंगाने शासकीय निवासस्थान येथे आरक्षण सोडत कार्यक्रम सुरू होता. या कार्यक्रमासाठी शाहूपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष डोके हे बंदोबस्तावर उपस्थित होते. त्याचवेळी हॉटेल वुडलँड परिसरात बिबट्या दिसल्याची माहिती मिळताच त्यांनी तात्काळ प्रतिसाद देत घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्यासोबत पोलीस कॉन्स्टेबल कृष्णात पाटील, चंद्रशेखर लंबे, सरदार दिंडे, इंद्रजित भोसले आणि अरुण कारंडे हे कर्मचारी होते. बिबट्या आल्याची खात्री झाल्यानंतर त्यांनी ही माहिती तात्काळ पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रिया पाटील, पोलीस उपाधीक्षक गृह तानाजी सावंत तसेच जिल्हाधिकारी कार्यालय, वनविभाग, महापालिका यांना दिली. घटनास्थळी मोठ्या संख्येने जमलेल्या नागरिकांना सुरक्षिततेच्या दृष्टीनं दूर हलविण्यात आलं. त्या दरम्यान बिबट्याने पोलीस कॉन्स्टेबल कृष्णात पाटील यांच्यावर झडप घालण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी धाडसाने तो हल्ला परतवून लावला. बिबट्या पळून जाऊन महावितरण कार्यालयाजवळील ड्रेनेज चेंबरमध्ये लपला. काही वेळातच वनविभाग, अग्निशामक दल, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभाग, पोलीस अधिकारी आणि वरिष्ठ प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. संतोष डोके यांनी बिबट्याच्या अचूक ठिकाणाची माहिती देत रेस्क्यू टीमला सहाय्य केलं. त्यानंतर सुमारे 2.5 तासांच्या प्रयत्नानंतर बिबट्याला सुरक्षितरित्या पकडण्यात यश आलं. या संपूर्ण मोहिमेचं मार्गदर्शन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी केले. धाडस, तत्परता आणि प्रसंगावधान दाखवत शाहूपुरी पोलिसांनी केलेल्या या कामगिरीचे कोल्हापूरकरांकडून मोठे कौतुक होत आहे. या कारवाईमुळे कोणतीही जीवितहानी न होता परिस्थिती नियंत्रणात आणण्यात पोलिसांना व वनविभागाला पूर्ण यश आले. ग्रामदेवता प्रतिनिधी संभाजी चौगुले, कोल्हापूर नेटवर्कसह.